मराठा समाजासाठी आरक्षण जी आर काढल्यानंतर ओबीसी नेत्यांनी नाराजी व्यक्त केली आणि याच पार्श्वभूमीवर ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी पुण्यातल्या फुलेवाड्यामध्ये मौन आंदोलन केलं. हाकेंसह ओबीसी नेत्यांनी सुद्धा या आंदोलनात सहभाग घेतला. काढलेला जी आर तात्काळ रद्द करावा अशी मागणी करत ओबीसी आंदोलकांनी जी आर फाडलाय.
बैल गेला आणि झोपा केला. जर या संदर्भात असेल तर मुळात अशी समिती निर्माण केल्यानंतर हा जो जी आर काढलाय या जी आरचं काय ते सांगा, कारण या जी आर अन्वये आम्हाला जेवढा जी आर समजलाय त्यानुसार ओबीसीचं आरक्षण आज रोजी एक महिन्याभराच्या कालावधीमध्ये या महाराष्ट्रामध्ये आजपर्यंत जे टेबलाखालून सर्टिफिकेट काढली जात होती, आता या जी आरद्वारे आता रेड कार्पेट घालून ग्रामीण भागातल्या एखाद्या एका ॲफिडेविटद्वारे एका माणसाकडे एक एक जर सर्टिफिकेट असेल तर तो साधं ॲफिडेविट दिलं त्यानं की त्याच्या गोत्यातल्या, कुळातल्या, गावकीतल्या आणि भावकीतल्या या सगळ्या लोकांना तुम्ही सर्टिफिकेट द्या म्हणून सांगताय. मुळात सरसकट आणि सगळ्या सोयऱ्याचा हा बाप घेऊन आलाय तुम्ही.
जी आरच्या माध्यमातून म्हणजे तलाठी, ग्रामसेवक, कृषी अधिकाऱ्याला तुम्ही अधिकार देताय. एक एक साधं याच्यामध्ये प्रतिज्ञापत्र द्यायचंय आणि सांगायचं हा माझा नातेसंबंधातला आहे, त्यामुळं याचा आम्ही निषेध करतो आणि हा जी आर हा निषेध म्हणून हा जी आर आम्ही आता इथं फाडतोय आणि हा आम्ही कोर्टामध्ये पण चॅलेंज करणार आहोत आणि या जी आरला नक्कीच आम्ही आणून पाडू.
Zee चोवीस तास.